व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. एक, सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित पाच सात दोन हजार चोवीस. दुसरी अपडेट आहे सत्तावीस वर्षे एकाच ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांची बदलीबाबत. असे दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत पत्र तसेच दुसरी अपडेट आहे सत्तावीस वर्षापासून एकाच ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांची बदलीबाबत अधिवेशनात प्रश्न. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज दहावा दिवस, आठ जुलै दोन हजार चोवीस. सातवा वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून राज्यातील शासकीय जिल्हा परिषद तसेच निवृत्तीवेतनधारकांना माहे जून पेड इन जुलै वेतन निवृत्तीवेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर नमूद शासन निर्णयामध्ये एन पी एस धारक निवृत्तीवेतनधारकांना सातव्या वेतन आयोगाचा हप्ता रोखीने तर भविष्य निर्वाह निधी योजना लागू असणाऱ्यांना सदर सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्त्याची रक्कम ही व्याजासह जी पी एफ खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश आहेत. परंतु ज्या कर्मचाऱ्यांचे D C P S N P S खाते नसतील अशा कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम अदा करण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्या संभाजीनगर यांच्यामार्फत दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना यांच्या संदर्भातील पत्रानुसार D P D C P S N P S खाते नसलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळण्याबाबत सहाय्यक संचालक विभाग शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर मार्फत माननीय शिक्षण उपसंचालक प्राथमिक शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या प्रति परिपत्रक सादर करण्यात आला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की D C P S N P S खाते नसलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळण्याबाबत श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना मार्फत निवेदन प्राप्त झाले असून सदर निवेदनावर पुढील कारवाई असतो मार्गदर्शनास्तव विनंती करण्यात आलेली आहे. अधिवेशनातून महत्त्वपूर्ण प्रश्न. दुसरी अपडेट, सत्तावीस वर्ष एकाच ठिकाणी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत विधान परिषदेत प्रश्न. सत्तावीस वर्ष एकाच ठिकाणी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत विधान परिषदेत सदस्य शशिकांत शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. यावर मंत्री उदय सामंत यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. सातारा जिल्ह्यातील वाई नगरपरिषद येथील कर्मचारी सत्तावीस वर्षे एकाच ठिकाणी कार्यरत असल्याबाबत सदस्य शशिकांत शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना मंत्री श्री सामंत बोलत होते की मंत्री श्री सामंत म्हणाले की वाई नगरपरिषद येथील कर्मचाऱ्यांची बदली केली जाईल, तसेच ई निविदेमध्ये कोणत्याही प्रकारची अनियमितता नाही. वाई जिल्हा सातारा नगरपरिषद येथील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत शासनाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे कारवाई सुरू आहे, असे मंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले.